नमस्कार मित्रांनो, chavva हा पिक्चर आपण बघितलाच असेल आणि यामध्ये हा मूवी बघितल्यानंतर खरं तर प्रेक्षक बाहेर येताना मनामध्ये प्रचंड अभिमान आणि डोळ्यांमध्ये अश्रू घेऊन बाहेर पडतात. परंतु या मूवीमध्ये आपण chavva म्हणजे छत्रपती sambhajimaharaj यांचा मुलगा सुद्धा आपण बघितलेला आहे. परंतु या मुलाचं पुढे काय झालं, म्हणजेच छत्रपती संभाजी महाराजांच्या मुलाचं पुढे काय झालं, 1689मध्ये जेव्हा संभाजी महाराजांना मारण्यात आलं तर त्यानंतर शाहू महाराजांचं नेमकं काय झालं हे सगळं जाणून घ्यायचं आहे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर 1680मध्ये छत्रपती shivaji maharaj गेल्यानंतर खरं तर औरंगजेबाला असं वाटलं की आता दख्खन पूर्ण आपलंच आहे आणि म्हणूनच त्यांनी संभाजी महाराजांना नामोहरम करणे, मराठ्यांची सत्ता ताब्यात घेणे, अख्खा दख्खन ताब्यात घेणे यासाठी स्वतः दिल्लीतून निघाला. दिल्लीतून एक एक गोष्ट पार करत तो स्वराज्यापर्यंत दाखल झाला. स्वराज्यामध्ये येऊनही त्याला तब्बल 9 वर्ष कुठलाही विजय मिळवता आला नाही आणि शेवटी धोक्याने छत्रपती संभाजी महाराजांना अटक करण्यात आली आणि त्यानंतर अत्यंत वाईट अशा पद्धतीने छत्रपती संभाजी महाराजांना औरंग्याने ठार केलं. आता या सगळ्यानंतर sambhajimaharaj गेल्यानंतर औरंगजेबाने रायगडावरती हल्ला केला आणि रायगडावरती हल्ला केल्यानंतर त्यावेळेस संभाजी महाराजांच्या पत्नी म्हणजेच येसुबाई साहेब यांनी स्वराज्याचे राजे राजाराम महाराज यांना आधीच जिंजीच्या किल्ल्यावरती पाठवलेलं होतं. मुबलक सैन्य आणि पूर्ण सुरक्षिततेमध्ये स्वराज्याचा छत्रपती जगला पाहिजे याच दृष्टिकोनातून येसू राणी साहेबांनी हा निर्णय घेतलेला होता. खरं तर स्वतःचा हा पती गमावल्यानंतरही स्वराज्याबद्दलची निष्ठा, स्वराज्याबद्दलचं प्रेम या येसू राणींच्या या निर्णयामध्ये दिसतं. राजाराम महाराजांना जिंजीला पाठवून निवडक सैन्यासोबत स्वतः रायगडावरती थांबल्या, त्याही आपल्या 7 वर्षांच्या पुत्रासोबत. 1682मध्ये छत्रपती संभाजी राजांना पुत्ररत्न झालं. सुरुवातीला त्याचं नाव शिवाजी ठेवण्यात आलं, परंतु नंतर त्यांना शाहू हे नाव देण्यात आलं. असे छत्रपती शाहू महाराज संभाजी महाराजांचे सुपुत्र. खरं तर 1689मध्ये रायगडावरती हल्ला केल्यानंतर येसू राणींकडे जास्त सैन्य नव्हतं आणि त्यामुळे तिथे रायगडाला हार पत्करावी लागली आणि त्यावेळी रायगड जाळण्यात आला आणि येसू राणी साहेबांना आपल्या मुलासह औरंगजेबाने अटक केली. 1689मध्ये अटकेत गेलेल्या शाहू खरं तर फक्त 7 वर्षांचा मुलगा होता आणि 1689 मध्ये अटक झाल्यानंतर थेट 1707 पर्यंत औरंगजेबाच्या मृत्यूपर्यंत शाहू महाराज हे कैदेमध्ये होते. म्हणजे 7व्या वर्षी जेलमध्ये गेल्यानंतर पुढची 18 वर्ष त्यांनी कैदेमध्ये घातली. एकूणच काय तर 25 वर्ष जवळपास त्यांना कुठलंही वेगळं शिक्षण आणि हे मिळण्याची संधी उपलब्ध झाली नाही. 1707 मध्ये जेव्हा औरंगजेब मेला त्यानंतर औरंगजेबाचा दुसरा पुत्र आझम यांनी सत्ता स्थापन करण्यासाठी पावलं उचलली. त्यांनी आपल्या भावांचा खून केला आणि तिथून तो निघाला दिल्लीच्या दिशेने. दिल्लीच्या दिशेने जात असताना भोपाळमध्ये त्यांनी शाहू महाराजांना मुक्त केलं आणि शाहू महाराजांना पुन्हा एकदा आपल्या स्वराज्यात जायला सांगितलं. परंतु त्यावेळीही मुघलांना मराठ्यांची भीती एवढी होती की शाहूला जर आपण सोडलं तर पुन्हा एकदा मराठे हल्ला तर करणार नाही ना, म्हणून त्यांनी येसुराणी साहेबांना सोबत ठेवलं आणि शाहू महाराजांना मुक्त केलं. शाहू महाराज तिथून स्वराज्यात आले, परंतु तोपर्यंत पुलाखालून बरंच पाणी गेलेलं होतं. स्वराज्यामध्ये राजाराम महाराजांचा मृत्यू झाल्यानंतर तारा राणींनी सगळे सूत्र आपल्या हातात घेतलेली होती. राजाराम महाराजांचे जे सुपुत्र होते दुसरे शिवाजी यांना नामधारी राजा बनवण्यात आलेलं होतं, कारण ते फार लहान होते आणि तारा राणीच संपूर्ण कारभार बघत होत्या. तारा राणी आणि शाहू महाराजांमध्ये चकमक झाली आणि तारा राणींनी स्वराज्य देण्यास नकार दिला. खरं तर बऱ्याच वेगवेगळ्या सरदारांनी तारा राणींना वेगवेगळी पत्र लिहिलेली होती की शाहू महाराजांना त्यांचा हक्क देण्यात यावा, परंतु त्यावेळेस त्यांनी विरोध केला. आता शाहू महाराजांसमोर दुसरं संकट उभं राहिलं. स्वराज्यात तर आलोय, पण आता आपली गादी नेमकी कशी असेल. त्यानंतर शाहू महाराजांनी तारा राणींसोबत लढण्याचा निर्णय घेतला आणि 1707 मध्येच खेड भीमा नदीच्या काठाशी झालेल्या लढाईमध्ये त्यांनी तारा राणींचा पराभव केला. हा पराभव करण्यामध्ये खरं तर बाळाजी विश्वनाथ यांची मोठी कामगिरी याच्यामध्ये होती. 1708 मध्ये याच शाहू महाराजांनी स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला आणि साताऱ्याची गादी निर्माण केली. तारा राणींनी त्यावेळेला कोल्हापूरची वेगळी गादी निर्माण केली आणि शाहू महाराजांची सातारची गादी झाली. त्यानंतर त्यांनी पेशवेपदी बाळाजी विश्वनाथ यांची नियुक्ती केली आणि 1707 ते 1720 पर्यंत बाळाजी विश्वनाथ हे पेशवा होते. या काळामध्ये बाळाजी विश्वनाथ यांनी कमी युद्ध आणि जास्त मुत्सद्देगिरी याच्या बळावरती शाहू महाराजांना त्यांचे हक्क आणि त्यांची चौथाई हे सगळं मिळवून देण्यामध्ये ते यशस्वी झाले. 1720 मध्ये बाळाजी विश्वनाथ यांचा मृत्यू झाला आणि त्यानंतर पहिला बाजीराव म्हणजेच बाळाजी विश्वनाथांचा सुपुत्र हा पेशवा बनला. हे पेशवे बनल्यानंतर पुढील वर्ष म्हणजेच 1720 ते 1740 या काळामध्ये बाजीराव यांनी प्रचंड युद्ध केली आणि त्या काळामध्ये शाहू महाराजांच्या स्वराज्याचा पताका सर्वदूर फडकला. 1749मध्ये खरं तर शाहू महाराजांचं निधन झालं, परंतु हे निधन होईपर्यंत जवळपास भारताचा सर्वात मोठा भूभाग हा मराठ्यांच्या अंमलाखाली आलेला होता. दिल्लीपासून खाली म्हणजे दिल्लीमध्ये जरी मुघलांचं सत्ता असली तरी ती सत्ता त्या काळात फक्त नामधारी उरलेली होती, त्याला संरक्षण हे मराठ्यांचं होतं. दिल्लीपासून खाली सगळ्याच राज्यांमध्ये आणि पूर्वेकडे जर बंगाल जर सोडला तर बाकी खाली सगळ्या राज्यांमध्ये मराठ्यांची सत्ता होती. दक्षिणेतील काही भागामध्ये वेगवेगळ्या छोट्या मोठ्या सत्ता अस्तित्वात होत्या, परंतु त्यावेळेला भारतातली सर्वात मोठी सत्ता ही मराठ्यांची होती आणि ती शाहू महाराजांची होती. म्हणजे एकूणच छत्रपती शहाजी राजांनी आणि मा जिजाऊ यांनी बघितलेलं जे स्वप्न होतं स्वराज्याचं, त्याचं बीज छत्रपती शिवाजी महाराजांनी पेरलं. त्याचा अंकुर प्रोटेक्ट करण्याचं काम छत्रपती संभाजी राजांनी केलं, तर त्याचा मोठा वटवृक्ष करण्यामध्ये छत्रपती शाहू महाराजांचा मोठा वाटा होता. एकूणच आपल्याला छत्रपती shivaji maharaj माहिती असतात, आपल्याला आता छत्रपती संभाजीराजे देखील कळायला लागले, परंतु संभाजीराजांनंतर त्यांच्याच तोलामोलाचं योगदान स्वराज्याला शाहू महाराजांनीही दिलंय. वयाच्या 7व्या वर्षी कैदेमध्ये जाऊन वयाच्या 25व्या वर्षी मुक्त झाल्यानंतर पुढील फक्त 33 वर्षांमध्ये पूर्ण भारतभर सत्ता निर्माण करणारा हा आपला तिसरा छत्रपती, आपला राजा होता. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत छत्रपती शाहू महाराजांचंही काम पोहोचवा एवढीच आमच्याकडून आपल्याला विनंती. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.